चिखल चिखल रस्ता आहे. हे बघा, हे बघा, हे, हे, हे. तुम्ही आवाजावरून ऐकू शकता की पाणी किती आहे. पावसाचं आगमन थोडं थोडं चालू आहे. तर आता आपण जातो कबड्डी खेळायला. चला तुला पकड. नमस्कार मंडळी, शुभ दुपार. तर आता साडेचार वाजले आहेत आणि आम्ही आता निघालो आमच्या कोंडीमध्ये. तर आपले सर्व पोरं आहेत मांडवकर भावकीचे. तर आपण आता निघालो आहे आपल्या कोंडीमध्ये. तुम्ही बघू शकता, हे बघा, आपण आता जाऊया कोंडीमध्ये. साडेचार वाजलेत, तर निघूया आता आपण. तर आता आम्ही निघालोय.
हे आणखी
अर्धे पोरं पुढे चाललेत, अर्धे पोरं मागून येत आहेत. हे बघा, पावसाचं आगमन पण तसं थोडं थोडं झालं आहे आता. बघूया, पाऊस आला तरी पण चालेल, भिजायचं तर आपल्याला आहेच.
आपल्याला थांबायचं ना.
तिकडे जाऊन थोडं क्रिकेट पण खेळूया आपण. बॅट बॉल पण घेतले.
इथून रस्ता नाही आहे.
बघूया आता रस्ता बघा कसा इथे मंडळी. हे बघा, चिखल, एकदम चिखल चिखल रस्ता आहे. हे बघा, हे बघा, हे, हे, हे.
आणखी ढकलायला लागेल. आणखी ढकलला.
केवढ्यान पडलाय, चिखलामध्ये गेलाय.
आक्याला वाघ.
हा बघा. तर मंडळी हे बघा, असं गावाला असे रस्ते असतात.
आक्या ढोपरावर पाय गेला राहुल.
हे बघा,
nikhil लाल कर.
तर हे बघा, हे राहुल शिवाय चप्पल काढा.
काय यार nikhil हा फालतू लावड्या nikhil चुत्या काय
हे बघा, असं वाटतंय. तर मंडळी असं वाटतंय लावायला आलोय, लावणीला आलोय.
पाय गेला. समजा
गोटी म्हणजे रस्ता बघा, म्हणजे रस्ता बघा.
त्याशिवाय ब्लॉग आपला फेमस नाही होणार की. आपण केवढ्या गेला स्वतःच दाखव ना.
मा काय पाय दाखवत आहे ना माझे पण. रस्ता बघा कसा आहे. आता आपण इथे पुढे जाऊन चप्पल घालूया. चप्पल काढली होती, चप्पल घालूया. चला, हे बघा राहुल चप्पल तिथे वाटतं,
कुणी ढकलला?
चिखलात पडलो आपण.
रोहित ढकलला. नाही ना, आक्या झाला आणखी.
हे बघा, हे आपले वळ इकडे येते आणि इकडे खालती जाते. हे समोर दिसतंय ते आपलं गाव ravdhal. तर मंडळी आज पाचवा दिवस आहे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा. तर मी जास्त काही व्हिडिओ केले नाही.
तर मुंबईवरून गावी आलो पण तो एक व्हिडिओ केला. त्याच्यानंतर आपण गणपती आणला आपल्या घरी, आपले लाडके बाप्पा आपण घरी घेऊन आलो, त्याचा एक व्हिडिओ केला. आणि काल रात्री नाच बघायला गेलो तुडीला, त्याचा पण व्हिडिओ केला मी, तो पण व्हिडिओ पोस्ट करणारच आहे. आणि आपला आजचा व्हिडिओ चौथा व्हिडिओ आहे. तर आपण निघालो कोंडीत मंडळी आता. हे बघा ही वाळा इकडून येते वरतून, इकडे खालती जाते. हे बघा चाललो आहे आपण. तर मंडळी तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की असे कोकणातील नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. आणि व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आपला, कारण की व्हिडिओत खूप मजा येणार आपल्याला. हे बघा, तर आता आपण आपल्या तळाची इथं पोहोचलोय. अर्धे मंडळी पुढे आहेत, अर्धे मंडळी मागून येत आहेत.
कॅमेरा देशील फोर व्हीलर सोबत.
हा बघा, चला. तर मंडळी ही बघा अशी मजा असते आपल्या कोकणात. तर आता आपण जाऊया, आपण व्हिडिओ काढूया मस्तपैकी, कोंडीत पोवायची व्हिडिओ करूया आपण मंडळी, मजा येणार आहे.
वजन बघ किती
तर मंडळी आता आपण पोहोचलोय. आपला जो रस्ता आहे ना इथे हा वरती, तो आपला ग्रामदेवताचं जे मंदिर आहे तिकडे जातो. त्या रस्त्याने आपण आता वरती जायचं आहे. हा बघ, हा रस्ता आपल्या मंदिराच्या इथे जातो सरळ. तर चाललो आता आपण तिकडे. हे बघा अर्धे मंडळी पुढे आहेत, अर्धे मंडळी बघा माझ्यासोबत आहेत आणि अर्धे मंडळी मागून येत आहेत.
असं कर याच्या मस्त्या बघ किती.
ह्या साईडला बघा भात शेती तिकडे लावून झालंय.
असं बोलला.
हे बघा हे रस्ता बघा कसा एकदम पूर्ण हिरवं हिरवं गार झालाय. आपली कोंडी तिकडे आहे, त्या डोंगराच्या इकडे. तर आपण इथून जाऊया. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल मंडळी नक्की सबस्क्राईब करा, कारण की अशी कोकणातील नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला भेटतील. हे बघा बघा पुढे पण मस्ती, मागे पण मस्ती, सारखी मस्तीच मस्ती चालू असते. समोर बघा मंदिर आहे, मंदिरात कोणतरी आहे. हा मस्त हिरवं हिरवं दिसतंय ह्या साईडला बघा, भात लावून झालंय एक नंबर. ते बघा समोर आपलं मंदिर तिकडे, तिकडे आता आपण जाऊया. तिथे बघा मंडळी इकडे आपले मंदिर आहे. हा रस्ता बघा कसा आहे, एक नंबर मस्त वाटतंय रस्ता.
समोरचा व्ह्यू बघा कसा एक नंबर दिसतोय. हे बघा समोर कोकण रेल आपली, तरी आपली कोकण रेल.
ती तुम्ही दाखवली होती, तुम्ही दाखवली नाही डेकोरेशन.
हे बघा कोकण रेल. हा केला बघा आपला, हा केला बघा.
काय हे
एवढा ना नाचतोय.
अहो असं थ्रो करतो आणि मी.
ह्यासाठी मुंबईतून ट्रेन येते आणि ह्या साईडला आपल्या पुढे जाते सावंतवाडी, त्या साईडला रत्नागिरी इकडे जाते समोर. इकडून मुंबईतून ट्रेन येते आपली. हे बघा इथून आम्ही आलो आता आणि ते शेत आहे तिकडे आपले. मंडळी नेचर बघा एकदम हिरो हिरो मस्त, एक नंबर दिसतोय. तर इथून आपल्याला वरती जायचं आता, इथून वर जायचं आता आपण. चला नाही डोंगराच्या त्या साईडला कोंडी. हे बघा चला बघा अर्धी मंडळी कोंडीत गेली होती कोणतरी, ते आता येत आहेत खालती. आणि आता आपण जाऊया वरती कोंडीत. वरतून कसं वाटतंय बघा एक नंबर. बघा या साईडला मागे बघा डोंगर आपला. इकडे आपण वरती रानात म्हशी घेऊन जातो चरायला, वरती गुरं घेऊन जातो वरती चरायला रानामध्ये. हे बघा पाऊस पण थोडा थोडा आला आता. साईडला खालती बघा ही कोकण रेल इकडे. नेचर बघा कसं आलं एक नंबर. साईडला वरती आपण गुरे चरायला येतो, कसं वाटतंय बघा. तर फायनली मंडळी कोंडीच्या इथे पोहोचलो आता आम्ही. तुम्हाला आम्ही आमची कोंडी दाखवतो आता. तुम्ही आवाजावरून ऐकू शकता की पाणी किती आहे. पावसाचं आगमन थोडं थोडं चालू आहे. समोर बघा किती पाऊस आहे. ह्या साईडला मोकळं झालं वातावरण.
चल तिकडे.
ह्या ह्या साईडला पावसाचं वातावरण चालू आहे. तर हे बघा इथून खालती कोंडीचं पाणी येतं. ही आणि आपली कोंडी दाखवतो तुम्हाला. ही बघा तर मंडळी ही आपली कोंडी आहे. तर चला आता आपण त्या थोडंसं पाहूया. खालती बघा कसं झालं. हे बघा आपली मंडळी इकडे आहेत. एवढं चालले आपण थोडा आपल्या घरी कार्यक्रम होता त्याच्यामुळे सर्वांना येता जमलं नाही. अर्धे मंडळी आपले आले आहेत, तेवढंच एन्जॉय करूया आपण आता. हे बघा हे आपली कोंडी आहे इकडे, आपला मित्र श्रवण. ते आपण कोंडीची इथं आले तुम्ही बघू शकता. हे बघा आता आपली अर्धी मंडळी आलेत. सागर आलाय, गजा आलाय, ऋतिक, शंकर, सागर सागर भाऊ आपला, मयूर बघा तिकडे एकदम कोपऱ्यात उभा आहे. तो काल पण आला होता कोंडीत, त्याच्यामुळे तो काय काय माहिती पळतो की नाही आता बघूया. आपले आलेत अर्धे मंडळी इकडे आहेत बघा. हा इकडे अभि आहे.
तर चला आपण पण थोडा आता एन्जॉय करूया. तर हे बघा इथे बसलो होतो, उभा होतो, तर धक्का मला भिजवलं नाही लोकांनी पण. तर बघा ही आपली जागा फिक्स आहे. इथे एक मोठा खड्डा आहे, असं लगेच खड्ड्यात बसायचा. हे बघा मारा बी उडी मारतोस ना, हे आला ढकलला. रोहित मला काय. हे बघा हे असे आपले एन्जॉय असते गावाला मंडळी कोकणामध्ये. आणि आपला मयूर मांडवकर मारतो उडी. जरा पोहून झालाय, तर आता आपण जातो कबड्डी खेळायला. चला.
बघू नका फक्त सबस्क्राईब पण करा.
हा बरोबर, काय बोललास बोल.
बघू नका फक्त सबस्क्राईब पण करा.
हा तर मंडळी तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की असेच कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. घसा पण थोडा बसला आहे, तीन चार दिवस भजन चालू आहेत, तर बोलून भजन बोलून बोलून घसा बसला आता. आज पण रात्री भजन आहे,
आणि आम्ही कबड्डी खेळणार आहे. आम्ही सगळे प्रो प्लेअर.
कबड्डी आता खेळणार आपण. हे बघा तर आता आपण कबड्डी खेळतोय. चिखल बघा इथे खालते किती, चप्पल बघा चिखलात जाते नाही. हे बघा हा इथे एक शेत आहे, त्याच्यात आपण आता कबड्डी खेळूया मंडळी. आपण वरती चला कबड्डी खेळतील, व्हिडिओ शूट करूया, बघूया आता. काय इकडे ग्राउंड, हा बघा अर्धी मंडळी तिकडे आहेत आणि अर्धी मंडळी इकडे आहेत. चला पहिली एंट्री चालू झाली आहे, दत्तूने पहिली एंट्री. तर बघा दत्तूने पहिली एंट्री चालू केली आहे मंडळी, बघूया आता काय होतंय.
हम्म
दत्तूला पकड.
दत्तू दत्तू आवड झाला आता. हे बघा, हे अशी मज्जा असते आपल्या कोकणामध्ये मंडळी. आता दत्तू आवड झालाय. आता इकडे सागर जातोय. तर सागरने पहिली एंट्री केली इकडे, बघूया.
सागर सागराम सागराम.
आणि आता राहुल आलाय. राहुल दत्तू दत्तू एकदम चिखल्याने मागलाय. राहुल राहुल आता इकडे आलाय. बघूया आता राहुल काय करतोय. ए राहुल राहुल आउट झालाय, बाहेर गेलाय बाहेर गेलाय बाहेर गेलाय.
हे आउट आहे राहुल दादा, आउट आहे, आउट आहे.
हे आउट आहे राहुल. यश यश. तर आपला आता यश यश देवले यांनी एंट्री केली आहे. तर बघूया यश देवले काय करतोय आता. किती आवड येतोय. पकडलं आणि यशला पकडलं. यश आउट झाला. बघा मंडळी, अशी मजा येते आपल्या कोकणामध्ये. तर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की असे कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटतील.
ए पाय देऊ नको, हात ठेव पुढे, हात ठेव.
हे बघा, हे आता हाय मयूर एकटाच झालाय. तर बघा आता आपला गजा आलाय. इकडे सहा जण झाले, मयूरने एंट्री केले आणि इकडे शंकर आलाय. इकडे सहा जण झाले. आता बघूया, मयूरने आता पहिली एंट्री केली.
आम्ही मागे
सागर गेलाय. पावसाचं आगमन पण थोडं झालंय आता, बघूया.
शांत आणि संयमीची रेड अशी मारत आहे शंकर लाले.
शंकर कावळ्यान घेतला.
ए जास्त आत गेला तर उडव का.
बघूया काय होईल, बघूया. आकेरा आउट झाला आकेरा. भाई सागरने आपल्या मस्त एंट्री केला, पण आपला भाऊच आउट झाला.
पावसाचं आगमन झालंय.
खेळायला काय वाटत नाही.
आता तिघे आलेत आणि राहुल एंट्री केली आहे. बघूया आता काय होतंय.
ए या. थांब, थांब, थांब. nikhil
हे बघा मंडळी काय भेटलं आम्हाला. एक नंबर मस्त छोटा फुल आहे. कोंडी कसला वाटतोय बघा, एक नंबर. गजा गेलाय, गजा येऊ दे. दत्तू परत आलाय.
पान गेंडा गेलाय, उड्याव शिंग मारल.
बघा आपल्या समोर कोंडी बघा मंडळी, असं वातावरण बघा. चाल परत. मंडळी ऋतिक येता एकटा आलाय. बघूया आता ऋतिक काय करता. या उसका उसका ऋतिकने पकडला. हे तर घे वरती. चला मंडळी, कबड्डी खेळून झालं आपलं. आता आपण वरती जातो परत कोंडीत पोहायला. बघा चिखलाने सर्व हातपाय मागलेत आपले. आपण वरती जाऊया, जरा पोहूया, मस्त फ्रेश होऊ फ्रेश होऊया. हे बघा आपली मंडळी बघा कसली झालेत, एक नंबर. शंकर, हा बघा आपला दत्तू. चला हे बघा हात बघा जरा पुसले टी शर्ट मध्ये. जरा पोहूया आता आपण. तर निघाले मंडळी घरी आता, फ्रेश वगैरे मस्त झालो आता. तर आरतीला जाऊया फ्रेश वगैरे होऊन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.